Maharashtra Lokrajya Newsमध्ये आपलं स्वागत आहे. आम्ही आलो आहे M I D C police स्टेशनला. जाणून घेऊया पुढील बातमी काय. नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
मी एजाज मखदूम पिरजादे, राहणार समाधान नगर. आज आम्ही मा- माननीय पोलीस वरिष्ठ अधिकारी M I D C police Thane यांना तक्रार देण्यात आलो होतो की आमच्या इथे राहणारे तीन व्यक्ती रमजान गफूर साहेब बागवान, अ, रेहान मकानदार, अ, राहुल पांडुरंग पाटील हे तीन व्यक्ती सदर व्यक्तीपाशी असणारे हत्यार व तिने वापरणारे गाडी याच्यामुळे पूर्ण वस्तीत दहशत माजवत असल्यामुळे आज रोजी आम्ही तक्रार अर्ज देण्यासाठी इथं M I D C police Thane हद्दीत आले आहोत. दुसरी गोष्ट म्हणजे काल रात्री आठ साडेआठच्या दरम्यान हे तिन्ही व्यक्ती दारूच्या नशेमध्ये स्वतःजवळ बाळगणारे वस्त्रा किंवा तलवारी रोडवर धार लावण्याचा प्रयत्न करत असताना समोर येणाऱ्या कामगार व्यक्ती बख्तियार शेख याला मागच्या मागच्या बाजूला वस्त्राने वार करून पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत. तरी या तिन्ही आरोपीवर या अगोदर M I D C police Thane हद्दीमध्ये, अ, जोडभावी पेठ पोलीस ठाणे हद्दीमध्ये, जेलरोड पोलीस ठाणे हद्दीमध्ये, सर्व इतर ठिकाणी तीनशे दोन, तीनशे सात, तीनशे शहात्तर, तीनशे पंच्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, एकशे सत्तेचाळीस, चारशे पॉईंट पंचवीस असल्या प्रकारचे वीस ते पंचवीस गुन्हे दाखल आहेत. तरी या प्रकरणात माननीय पोलीस वरिष्ठ पोलीस अधिकारी राजन पाटील साहेब यांनी आम्हाला सहकार्य करून, माने साहेब यांनी आम्हाला सहकार्य करून पुढील कारवाई करतो असं आश्वासन दिले आहे. तर ही कारवाई न झाल्यास आम्ही पुढच्या वेळी सरळ सी पी साहेबासमोर, C P C P I P समोर मोर्चा घेऊन बसण्यास तयारी असणार.
तर आपण बघू शकताय की बरेच अ, गंभीरपणे गुन्हा दाखल असलेले आरोपी यांनी यांची मागणी आहे. प्रशासनानं आपली मागणी काय आहे? यांना कुठल्या प्रकार
सदर व्यक्तीवर, तिन्ही व्यक्तीवर योग्य ती कारवाई व्हावी. अजून यामधील जे मेन व्यक्ती आहे रमजान बागवान, हा एक वर्ष या अगोदर जेल भोगून आलेला व्यक्ती आहे. सदर व्यक्तीपाशी कुठल्याही प्रकारची वस्तू किंवा हत्यार हे सहजा सहजासहजी तुम्हाला आढळू शकतो. सदर व्यक्तीवर या अगोदर अ, गुंडा ॲक्ट पद्धतीने कारवाई झालेली आहे. तरी आज रोजी आम्ही एवढ्या पूर्ण समाधानगरमधील पूर्ण नागरिक व त्रस्त असल्या आमच्या महिला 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 यांना आज रोजी त्रास होत असल्यामुळे आज परत आम्ही आज आलेलो आहोत.
बोल साहब.